उस्मानाबाद बावी येथे शिक्षणासाठी आत्महत्या केल्याची घटना घडल्यानंतर लोकप्रतिनिधी व प्रशासनाचा निष्ठुरपणा समोर आला आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील बावी या गावात शाळेसाठी गणवेश व वही पुस्तकाला पैसे नसल्याने नववीत शिकणाऱ्या मुलाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडल्यानंतर लोकप्रतिनिधी व प्रशासनाचा निष्ठुरपणा समोर आला आहे. या कुटुंबाला मदत करणं दूरच राहिलं, साधं सांत्वन करायला एक जणही फिरकला नाही.
शाळेला वह्या पुस्तकं मागत होता, पैसे नव्हते द्यायला म्हणून तेवढं काम केलं त्यानं.
काय केलं?
फाशी घेतली.
तुम्हाला काय म्हणला होता तुम्ही?
काही पैसे पैसे मागत होता, पैसे नाहीत म्हणलं देऊ उद्या परवा दिवशी विमा मिळाल्यावर. नाही म्हणलं आताच दे मला.
हं.
उठून गेला राग राग, केलं काम तेवढं.
काल सकाळी तो अं, शाळेत जाण्यासाठी तयार होऊन बसला. शाळेत जायला पैसे मागत होता, हॉस्टेलची फीस, दप्तर, वह्या, पुस्तकं घ्यायला पैसे मागत होता. पैसे नव्हते. पैसे अं, सांगितलं, पैसे अं, अं, समजून सांगितलं पैसे नाहीत, पीक विमा भेटल्यानंतर देऊ. तरी पण तो तसाच हट्ट करीत होता आणि नंतर तो रागाच्या भरात गेला आणि तेवढं त्यानं काम केलं.
काय शासनाकडून मागणी काय?
हम्म, शासनाकडून मागणी आमचं काय एवढं शेतावर आर्थिक परिस्थिती बिकट आहे आमची. आम्हाला दुसरा काय जोड व्यवसाय नाही. आम्ही भाऊ भाऊ शाळा शिकतो, शेतावर कर्ज आहे, त्यामुळं काय शासनानं थोडीफार आम्हाला व्यवसायासाठी मदत करावी.
नाव?
अमर नबीलाल अत्तार.